शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. पत्रकार चंदन घोडके यांचा राज्यस्तरीय सन्मान. अहिल्यादेवी होळकर जयंती गौरव सोहळा दोन हजार पंचवीस. अहिल्यानगर येथे राज्यस्तरीय गौरव सोहळा उत्साहात पार पडला. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आयोजित या विशेष कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, पत्रकारिता आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. श्रीगोंदा तालुक्यातील सुप्रसिद्ध पत्रकार चंदन घोडके यांना त्यांच्या उल्लेखनीय पत्रकारितेच्या कार्यासाठी सन्मानचिन्ह, शाल आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात यशवंत सेनेचे सरसेनापती माधवजी गडदे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कांतीलाल जाडकर आणि विजय तमनर उपस्थित होते. यावेळी पत्रकार चंदन घोडके यांचे श्रीगोंद्यातील पत्रकार बांधवांनी अभिनंदन केले. यावेळी विशाल चव्हाण, अमोल झेंडे, किशोर मच्चे, शिवाजी साळुंके, पीटर रणसिंग, संजय रणसिंग, अमर घोडके, सचिन गोरे, निलेश गायकवाड हेही उपस्थित होते. P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.